नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत झणझणीत आणि कुरकुरीत असे उडदाचे वडे. ही अगदीच दहा ते पंधरा मिनिटात बनवणारी रेसिपी आहे, अगदीच सोपी रेसिपी आहे आणि याचं खरं गुपित म्हणजे डाळीची तयारी. तर या ठिकाणी मी उडदाची डाळ घेतलेली आहे आणि ती व्यवस्थित धुवून ठेवलेली आहे. जवळजवळ ही डाळ मी चार ते पाच पाण्यांनी किंवा त्याहीपेक्षा जास्त सहा ते सात पाण्यांनी धुवून घेतलेली आहे, व्यवस्थित स्वच्छ करून घेतली आहे. कारण यामध्ये मी जी पावडर आहे त्याने कीटक लागत नाही किंवा कीड लागत नाही, ती पावडर टाकलेली, तर ती पावडर स्वच्छ धुवून टाकण्यासाठी मी याला सात ते आठ पाण्याने धुवून घेतलं. त्यानंतर ही डाळ तुम्ही जवळजवळ पाच ते सहा तास किंवा चार ते पाच तास एवढी अशी भिजत ठेवू शकता. भिजल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता मी मिक्सरमध्ये आता मस्तपैकी डाळ ॲड करते. ही डाळ तुम्ही रात्रभर आदल्या दिवशीसुद्धा भिजत घालू शकता आणि दुसऱ्या दिवशी त्याचे उडदाचे वडे बनवू शकता. नाश्त्यासाठी अगदी सोपी रेसिपी आहे. आता मी ही डाळ मिक्सरमध्ये टाकून वाटून घेणार आहे. त्यात मी हिरव्या मिरच्यासुद्धा टाकल्यात चवीनुसार. तर या ठिकाणी मी तीन ते चार मिरच्या ॲड केल्यात आणि याच ठिकाणी मी थोडंसं मीठही ॲड केलं आहे चवीनुसार. हे सर्व मिश्रण आपल्याला एकत्र वाटून घ्यायचं आहे. जर वडे तुम्हाला खूप तिखट हवे असतील तर तुम्ही थोडे जास्त मिरच्यासुद्धा टाकू शकतात यामध्ये. एकंदर तुम्हाला तुमच्या अंदाजानुसार इथे मिरच्या आणि मीठ टाकावं लागेल. त्यानंतर आता तुम्ही पाहू शकता इथे मी थोडं थोडं पाणी ॲड करते. तर जेव्हा तुम्ही हे मिश्रण मिक्सरमध्ये मिक्स करता, बारीक करता, तेव्हा तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे की ती तुम्हाला पूर्ण त्याची पेस्ट नाही बनवून घ्यायची आहे. कारण जर तुम्ही पूर्ण बारीक पेस्ट बनवून घेतली त्याची तर तुमचे वडे बनणार नाही व्यवस्थित. कारण आपल्याला वडे तेलात सोडायचे असतात, त्याच्यामुळे आपल्याला त्याची जी कन्सिस्टन्सी आहे ती थोडीशी जाडसरच ठेवावी लागते. तर या ठिकाणी मी फक्त स्टार्टिंगला मिरच्या ॲड केल्यात. त्यानंतर जे वाटण मी तयार केले त्यामध्ये मी मिरच्या टाकलेल्या नाही आहेत, कारण की मग ते खूप जास्त तिखट होईल. त्यामुळे तुम्ही पाहू शकता की आधीचं वाटण जे होतं ते हिरव्या कलरमध्ये झालेलं, कारण मी त्याच्यामध्ये मिरच्या टाकलेल्या. आणि आत्ता जे वाटण आहे ते सफेद कलरचं आहे, कारण की त्याच्यामध्ये मी मिरच्या ॲड केलेल्या नाहीत. तर तुम्ही तुमच्या अंदाजाने आणि चवीनेच मिरच्या ॲड करा त्याच्यामध्ये, कमी जास्त तिखट होईल असं. आता इथे तुम्ही जे मी वाटण तयार केले त्याची कन्सिस्टन्सी पाहू शकता. मी जाडसर वाटण तयार केलेलं आहे. पातळ वाटण तयार केलं तर त्याचा डोसा होऊ शकतो, म्हणून आपण पातळ बॅटर तयार नाही करायचं, आपण त्याचं वाटण थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे. इथे मी तुम्हाला चमच्याने प्रॉपर वाटण कसं बनवलं आहे ते दाखवते की काय मी त्याची थिकनेस ठेवली आहे, जेणेकरून त्याचे व्यवस्थित असे वडे तयार होतील. त्यानंतर मी इथे कढई घेतली आणि त्याच्यामध्ये तेल टाकलं आहे. आणि एक गोष्ट लक्षात घ्या की तेल तुम्हाला मध्यम आचेवरच गरम करावं लागेल, कारण की एकदमच तुम्ही फुल गॅस केला ना आणि वडे टाकले ना तर त्या त्याचं काय होतं की ते वडे करपून जातात. तर आपल्याला आपले वडे आतमधून सुद्धा व्यवस्थित शिजले पाहिजे, त्यामुळे मी मध्यम आचेवर तेल ठेवलं आहे आणि त्यानंतर एक छोटासा वडा मी टाकून बघितला तर तेल व्यवस्थित गरम झालं आहे. आणि त्याच्यानंतर मी आता हळूहळू याच्यामध्ये छोटे छोटे वडे सोडते. तर तुम्ही जर तुम्हाला जमलं तर तुम्ही मोठे वडेसुद्धा बनवू शकता, पण मला छोटेच आवडतात कारण ते व्यवस्थित शिजतात पण आणि छान लागतात खाण्यासाठी, म्हणून मी छोटे छोटेच तयार केलेत. आता या ठिकाणी वडे लालसर होईपर्यंत, त्याला थोडासा लालसर रंग येईपर्यंत तुम्ही व्यवस्थित तळून घ्या आणि जोपर्यंत वडे खरपूस बनत नाहीत तोपर्यंत तुम्ही व्यवस्थित तळून घ्या. तर सोनेरी रंग आलेला आहे वड्यांना, तुम्ही पाहू शकता आणि खमंग असे वडे तयार झालेले आहेत या ठिकाणी. तुम्ही एक टिश्यू पेपर घेऊन त्याच्यावर हे वडे ठेवू शकता, त्यामुळे याच्यातलं ते तेल आहे ते ॲब्झॉर्ब करेल टिश्यू पेपर. किंवा मी या ठिकाणी असेच प्लेटमध्ये काढून घेतलेत वडे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आपले वडे तयार झालेले आहेत. हे आपले उडदाचे वडे आहेत जे पंधरा मिनिटात अवघ्या तयार होतात. वडे इतके सुंदर आणि बाहेरून खरपूस, आतून मऊ आणि झणझणीत झालेत. मी तुम्हाला एकच गोष्ट सांगेल, तुम्ही तुमच्या घरी नक्की बनवून बघा. जर का तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच पुढच्या खमंग चवीसाठी आपण पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत चमचमीत खा आणि मस्त राहा. भेटूया पुढच्या.